येण्याचं कारण आमचं असं की बुवा आमच्या आरक्षणासाठी आम्ही आलो. आम्हाला आश्वासनं आता बरेच दिवस झालं झाली. आमची परिस्थिती जर पाहायला गेली शेतकरी वर्गाची, आम्हाला खायला नाही, पिकाला बहाव नाही, जमिनी नापीक आहेत.
हम्म.
मराठवाड्यातले आम्ही डोंगर भागातले, डोंगरपट्ट्यातले लोक आहेत.
हां.
कुठली M I D C develop नाही, कुठला विकास नाही, शिक्षणाची फीस भरायची सुद्धा आमची ताकद नाही.
हां.
आमचे मुलं आत्महत्या करायला लागले, व्यसनेच्या अधीन झाले, लग्न नाही, येऊ नाही मुलांचं, आम्हाला राहायला घरं नाहीत. आमची अशी परिस्थिती आहे.
हम्म.
आणि जवळ बघायला गेलं, कुठल्या शिक्षण संस्थेत जायला गेलं ॲडमिशन मिळत नाहीत, रोजगार नाही. परिस्थिती आता जीवन मरणाच्या मधली आमची झालेली आहे.
हम्म.
आता आम्ही आमचा फक्त एकच नेता मनोज जरांगे पाटील, आम्ही सगळे मराठा बांधव त्यांच्या पाठीमागे उभे आहे. आम्ही वाटेल त्या परिस्थितीत इथं मुंबईत राहू आणि आरक्षण घेऊन जाऊ.
किती दिवस राहावं लागलं तरी?
काहीच सांगता येणार नाही. जरांगे पाटलांनी ज्या दिवशी आदेश देतील त्या दिवशी आम्ही इथून हलणार, तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार. होतं झालं होतं, पण आतापर्यंत आमच्यापर्यंत काही नाही.
कसं वाटतं, होईल का?
आमचा एकमेव नेता आता आम्हाला फक्त सापडलेला आहे मनोज जरांगे पाटील, निस्वार्थी माणूस. ना कुणाचं एक रुपया घेतली मदत ना काहीच नाही. सगळे ही मराठी सगळे स्वतःच्या खर्चानं स्वतःच्या पैशाने इथपर्यंत आलेले. काही आमचे बांधव, समाज बांधव रोजगार करणार आहेत, रोजगारातल्या पैशाने इथपर्यंत आम्ही पोहोच झालेलो आहे. आमच्या आया बहिणींनी रोजगार केलेल्या पैशावर आम्ही डिझेल पाणी टाकून इथपर्यंत लोक आले. आणि आमचाही सगळा मराठा समाज या आमची व्यवस्था करतो इथं रस्त्याने.
हम्म.
आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून परत जाणार नाही. आश्वासनं सरकारचे भरपूर झाले, कारण आम्हाला आता दुसरा पर्याय नाही.
बर बर.
शेतकरी मराठा पण नव्वद पंच्याण्णव टक्के शेतीतच आहे. शेतकऱ्याची अवस्था तर तुम्ही बघताय, मालाला एकतर भाव नाही.
हम्म.
एकोणीसशे बाराला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सोयाबीनला भाव होता आणि आता बी तीच आहे.
हम्म.
त्यावेळी डी ए पीचं पोतं होतं पाचशे सहाशे रुपयाला, आता तेराशे रुपयाला झाले. डिझेल त्यावेळेस होतं चाळीस रुपये, आता नव्वद रुपये झाले, नव्वद शंभर रुपये डिझेलला. मग नांगरण त्या पट्टीमध्येच वाढलं.
हम्म.
नांगरण त्यावेळेस चारशे पाचशे रुपये एकर होता, आता दोन हजार रुपये एकर काय.
हम्म.
सोयाबीनचा भाव तिथंच, ऊसाचा तिथंच, हरभऱ्याचा तिथंच. शेतकऱ्याला अक्षरशः म्हणजे पैसे तर त्याच्यातून राहणार,
हम्म.
पण आता विकायची पाळी आली.
मग आरक्षण मिळून काय काय होणार, असं काय बदलणार आहे?
आरक्षण मिळून फीस माफ होईल आम्हाला. आम्ही काय दुसऱ्या काय राजकारणात त्याच्यात त्याच्यात मागं नाही गेलो. आम्ही कशात मागायला? शिक्षण, नोकरी ह्याच फायद्यासाठी.
हम्म.
फीस माफ होणार, फीसला बाबा आता पाचशे पाचशे पाचशेच्या ठिकाणी आम्हाला शंभरमध्ये भागणार. शिक्षणासाठी लेकरांसाठी फायदा आहे आरक्षणचा, नोकऱ्यासाठी फायदा आहे.
हम्म. हम्म.
आम्ही काय राजकारणात बिजकारणात मागं नाही गेलो, आम्हाला राजकारणाची काही गरज बी नाही.
हम्म.
आम्ही आमच्या शिक्षणासाठी, लेकराच्या भविष्यासाठी. आता आमचं तर गेलं, आमचं तर संपलं, पण पुढली पिढी तरी.
हम्म. तुमचं किती शिक्षण काय झालं?
आमचं शिक्षण बारावी.
हां.
हां.
तुम्ही पुढे पुढे शिकायचं होतं
पुढे शिकायचं होतं पण पैशामुळे शिकला ना, फीस भरणं झालं नाही, काय नाही. शेतकऱ्याच्या कंडिशन आहे बरोबर.
काय करायचं?
आमची पोझिशन आता नववीला मुलगा आहे, आता विचार पडला आता दहावीला कसं करायचं, काय करायचं. या वर्षी एक तर दुष्काळ, मालाला सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ऊसाला भाव नाही.
ऍडमिशन फीस भरू शकत नाही आम्ही.
आधी तर उत्पादन कमी निघाले, दुष्काळामुळे काहीच निघालं नाही, लय कमी निघाले उत्पादन.
हम्म.
पुन्हा त्याच्यातून अजून हे मार्केट कमी.
हम्म.
हं. कसे शिकवायचे लेकरं?
कॉलेजच्या फीस लाख लाख रुपये.
हा लाख लाख रुपये ट्युशनला, लाख रुपये. काय करायचं सांगा आता, काय कसं भागवायचं, कसं हं.
हम्म.
भागवायचं कसं सांगा. लेकराला मोप शिकवायची आमची इच्छा, पण आता पैशामुळं दुष्काळामुळं आता शक्यच नाही भरणं आमच्याकडे. आणि जमिनीला आपलं शेतमालाला भाव बी नाही.
हम्म.
हं. काय करायचं सांगा आता, काय फाशी घ्यायची का?
अहो इथं
आता बरेच काल परवाच्या एक जणांना आत्महत्या केली दोघा ठिकाणी, काळे बोरगावमध्ये एक जणांना केली. हीच वेळ आमच्यावर आली. मोप इच्छा असताना पण काय करावं आता, दुसऱ्याचे लेकरं शिकायलेले असतात, आरक्षण ज्यांना मिळालं त्यांचे लेकरं दिसतात आम्हाला शिकालेले.
हम्म.
दुसरा एखादा मोठा मारवाडी असेल, कोणी ब्राह्मण असेल, यांचे लेकरं शिकालेले, आम्हाला ते आमच्या लेकराला बघू वाटत नाही.
हम्म. हम्म.
पर्याय काय करणार, फाशी घे, कुठे विष बी, असला प्रकार वाला आत्महत्याचा.
साधी साधी परिस्थिती आहे साहेब, आमच्याकडे भांडवल नाही. आम्ही व्यापार करायचा म्हणलं तर भांडवल नाही, आम्हाला इथं गाडा कोण लावू देत नाही. इथं फक्त पैशावाला समाज जगतोय, जातीचं भांडण नाही. देश कोण म्हणतंय आम्ही कुणबी हो, आम्ही कुणबी, तुम्हाला अन्नधान्य पुरवणारे माणसं आम्ही.
पण मराठा समाज पैशावाला आहे नाही असं पण लोकांचा समज आहे. हा.
आम्ही कष्ट केलं तर तुम्ही हायपाय गाड्यात फिरता.
बऱ्याच लोकांचा असा समज आहे की मराठा म्हणजे काय मोठमोठे स्कॉर्पिओ, फॉर्च्युनर.
अहो मराठा म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही मुळातच कुणबी माणसं आहेत. आमच्याकडे सातबारा आहे, आम्ही कुणबी आहेत, एवढी मोठी नोंद आहे.
हम्म.
सातबाऱ्याशिवाय तुमचा आमचा काय आहे ना? सातबारा तुमच्या दरबारी आहे ना, मग आम्ही कुणबी नाहीत का?
नाही नाही काही लोकांचा असं समज आहे की यांना काय आरक्षणाची गरज आहे बा.
असं कसं होतंय हो?
त्यांच्याकडे फॉर्च्युनर नाहीत का, त्यांना आरक्षण आहे.
तुम्ही देशाची एक प्रार्थना घेता, लक्षात घ्या, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
हम्म.
मग आम्ही काय वेगळे आहेत का तुमच्यापासून?
हम्म.
सगळ्या समाजाला आरक्षण आहे, मग आम्हाला का आरक्षण नाही? मग देशाची प्रार्थना कशाला घेता, राष्ट्रगीत कशाला म्हणता, आम्हाला वेगळं का टाकता?
हम्म. हम्म.
आम्ही कष्ट करणारा समाज आहे.
हम्म.
सकाळी सहा पासून तुम्हाला सांगतो रात्री आठ पर्यंत आम्ही झोपतो, झोपत नाहीयेत.
हम्म.
रात्रंदिवस शेतात काम करतो. लाईटची परिस्थिती काय?
हम्म.
अहो रात्री एक आणि दोन वाजता आम्हाला दारावर जावं लागतं आणि लाईट धरावी लागते, दार धरावं लागतंय.
हम्म.
तुम्हाला कधी ट्रिप लाईट नाही.
हम्म.
आमची परिस्थिती काय आम्हाला माहिती आहे. आज मला सांगा, शहरात जरी आम्हाला यायचं म्हणलं तर आम्हाला पैसे कोणाचे तर व्याजाबट्ट्यानं काढून यावं लागतं. मग आम्ही जगायचं कसं?
हम्म.
आरक्षण का मागायचं? आमचे मुलं बाळं तरी शिकतील, त्यांची पुढची पिढी तरी सुखानं जगेल. अहो आम्ही हॉटेलात जेवायला गेलो तर आम्हाला राईस प्लेटशिवाय पुढचा कुठलाही आयटम माहीत नाही, कुठला मेनू माहीत नाही, कुठली डिश माहीत नाही. कारण आमचा समाज फक्त कष्ट करून मरायला लागलेला आहे. आम्हाला हॉटेल माहीत नाही, फाईव्ह स्टार माहीत नाही, थ्री स्टार माहीत नाही. असतील समाज बांधवातले चार दोन लोक मोठे झालेले, त्यांनी आमच्याकडे पाहिलं का? कधीच पाहिलं नाही. मग आत्ता तरी आम्हाला कुठंतरी जाग झाले, आता आम्ही हल्ल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही म्हणून आम्ही आत्तापर्यंत लढतोय. काय चूक आहे आमची सांगा?